असोसिएशनच्या माध्यमातून जी डब्ल्यू एम पी एल आणि एम पी एल ह्या दोन स्पर्धा गौंजे येथे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण सुरू करीत आहोत. त्याकरिता ही जी प्रेस आज आपण ऑर्गनाईज केली आहे, तर या प्रेस कॉन्फरन्ससाठी आवर्जून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहितदादा पवार आज या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित आहेत. ते या स्पर्धे दोन्ही स्पर्धेबद्दल आपल्या सर्व प्रश्नांना आणि त्याबद्दल पूर्ण माहिती देतील. तसंच आज सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशननी हे जे आज प्रेस कॉन्फरन्स होस्ट केली त्याकरता मी सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष निशांतजी गवळी, सचिव इर्शाद बागवान व सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सर्व सन्मान्य सदस्य यांचे मनपूर्वक आभार. त्याहून अधिक आज सातारचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये सातार वॉरियर्स सातारा वॉरियर्स ही टीम ज्यांनी ज्या फ्रँचायझीनी विकत घेतली आहे ते फ्रँचायझी ओनर्स मनप्रीत, ते आज मनप्रीत काही त्यांच्या वैयक्तिक का कामानिमित्त आज दिल्लीला गेले, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांचे चिरंजीव ईशान आज इथं उपस्थित आहेत. सातारा वॉरियर्सचे दुसरे सन्मान्य सदस्य म्हणा किंवा ते सन् मालक स्वतः गौरव गडोक, ते जे की त्यांचे मूळ गाव साताराच आहे, कराड येथील आहेत ते, त्यांनी ही जी टीम आज आपल्यासाठी उपस्थित विकत घेतली आणि सातारच्या खेळाडूंनाही त्यांनी संधी दिली, याबद्दल सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशन व महाराष्ट्र महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार. सातारा तसं ऐतिहासिक शहर, टुरिझमसाठी खूप संधी इथं उपलब्ध आहे. सातारामध्ये खूप क्रिकेटचं चांगलं पोटॅन्शियल आहे, परंतु इन्फ्रास्ट्रक्चर जे ज्याचा अभाव होता ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन ते इन्फ्रास्ट्रक्चर इथं सुसज्ज एक स्टेट ऑफ आर्ट इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्याबद्दल महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहितदादा पवार हे आपल्या आपल्याला त्याबद्दल पूर्ण माहिती देतीलच आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यासाठी काय उपाययोजना केलेली आहे त्याबद्दल देखील ते माहिती देतील. तर मी रोहितदादा पवारांना विनंती करतो की त्यांनी या प्रेस कॉन्फरन्सची सुरुवात करावी.
मी मनापासून कमलेशजी पिसाळ, सेक्रेटरी, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून सातारा डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे सर्व सदस्य ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी ठेवली. त्यांच्याबरोबर इथं उपस्थित असणारे आपले या असोसिएशनचे अध्यक्ष निशांतराव गवळी, तसंच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अपेक्स बॉडी मेंबर सुशीलभाऊ शेवाळे, तसंच अजिंक्यजी जोशी सी ओ, आमच्याबरोबर खास इथं आलेले आणि ज्यांचं इंट्रोडक्शन आत्ताच कमलेशजींनी करून दिलं असे सातारा वॉरियर्सचे फ्रँचायसी ओनर, त्यांचे चिरंजीव ईशानजी उप्पल, त्याच्याचबरोबर आवर्जून इथं उपस्थित असणारे गौरव भाऊ, खरं तर त्यांचे खास आभार मी व्यक्त करतो. सातारा जिल्ह्याची आणि सातारा शहराची टीम आपल्या एम पी एलमध्ये नव्हती का जेव्हा केव्हा आम्ही एखाद्या टीमचं ऑक्शन करतो तेव्हा जो कुठला फ्रँचायसी ओनर आहे त्यांना आपण चॉईस देत असतो की ती टीम कुठल्या शहराच्या जिल्ह्याच्या नावाने तुम्ही ठेवणार. गौरव भाऊंचं लहानपण या भागामध्ये गेल्यामुळे आणि त्यांना मनप्रीत भाऊंचं सहकार्य, ईशानचं सहकार्य असल्यामुळे अतिशय पवित्र असं नाव त्यांनी त्यांच्या टीमसाठी निवडलं. यासाठी अध्यक्ष म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच साताऱ्याच्या समस्त नागरिकांच्या वतीने सुद्धा आणि क्रिकेटवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या वतीने त्यांचे मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आवर्जून इथं उपस्थित असणारे सुधीर भाऊ एकांडे, तसंच इर्शादभाई बागवान, उमेश भाऊ असतील, सदानंद भाऊ प्रधान असतील, राजेंद्र भाऊ जाधव असतील, जयदीप भाऊ असतील, सतीश भाऊ असतील, धीरज भाऊ जाधव, तसेच काशीनाथ भाऊ असतील, बालचंद्र भाऊ निकम, त्याच्याचबरोबर ज्यांनी पूर्वी एक्स सेक्रेटरी म्हणून एम सी ए व तसंच सातारा क्रिकेट असोसिएशनचे मेंबर म्हणून ज्यांनी अतिशय परिश्रम घेतले असे शामबाग साहेब व सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी स्वागत करतो. सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी स्वागत करतो. आज ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे चार जून रोजी M P L Maharashtra Premier League सत्र तीन हे सुरुवात होत आहे. त्याच्याचबरोबर या देशामध्ये रिजनल ज्या सर्व असोसिएशन आहेत त्यांची पहिली woman premier league Maharashtra cricket association हे पाच तारखेपासून सुरू करत आहे.